बनवायचं कालवण. आज पाहुणे येणार होते.
आज भासा आणि भासूसून येणार होती, पण पाऊस इतका चाललाय ना, ढगाचा कडकडाट चाललाय, विजा चमकत्यात, म्हणून नका येऊ, इथंच येत राहायला, पण नको म्हणलं, काळजी वाटत. तर ज्यांची जेवणाची तयारी होती त्यांनी अचानक मला सांगितलं, अक्का आम्ही येतोय, त्यामुळे एवढी काही नाही. मग मी म्हटलं साधं जेवण बनवूया. तर काळ्या मसाले शेवग्या शेंगा आणि भात पण करून ठेवलाय.
सगळं स्वयंपाकाचं हे झालं ना मम्मी?
आपण पावसाचं वातावरण आहे, काळजी वाटते ना इतक्याला. पण पाऊस नुसता पाऊसच नाही, वारण ते वारं वावदान आहे.
वीज.
विजांचा कडकडाट आहे.
भात दाखव किती केलता तू.
भात भरपूर केलाय.
हा बघ. तिघांसाठी एवढं भात.
भरपूर भात बनवलाय, का अर्धा कुकर भात बनवलाय. मी म्हणलं आज अगोदर सांगितलं असतं तर आंबे वगैरे घेऊन आले असते, आमरस केला असता त्यांच्यासाठी. तर येतील उद्या, तर उद्या आमरसाचा बेत राहीनच. मग त्याच्यामुळे काळ्या मसाल्याची मी शेवग्या शेंगा बनवलं, छान लागतात काळ्या मसाल्या शेंगा, भारी वाटतात. तरी शेवग्या शेंगाची तयारी चालली. तर ही ग्रेव्ही तयार करते मी.
बघा तेवढा मसाला करावा लागला होता. जाऊ दे, ग्रेव्ही टाईप खाऊ आपण पनीरच्या भाजीसारखं आहे का नाही मम्मी?
हा, छान लागते काळ्या मसाल्याची. मला तर काळ्या मसाल्याची शेवग्याची भाजी आवडते आणि त्याच्यासंग ती बाजरीची भाकर, ज्वारीची भाकरी.
हम्म.
चपातीपेक्षा भाकरी बरं का, काळ्या मसाल्याची भाजी छान वाटते. आणि रुपाली ताईला आवडते शेवग्या शेंगा. आणि शेवग्या शेंगाचं पासून कॅल्शियम भेटतं आपल्याला.
बरोबर.
मग रुपाली ताईला मला शेंगा आणून सांग, म्हणजे मला नको बाई शेंगा आवडत नाही. मग कोणची आवड निवड नाही, प्रत्येक गोष्ट आवडीने खाल्ली पाहिजे.
अगं मम्मी, तू बोलली होती धपाटे बनवणार.
हा, धपाटे बनवणारे आणि धपाट्याची रेसिपी पण टाकणार आहे. तर एक एक जोपर्यंत रुपाली ताई नगर तोपर्यंत एक एक आयटम, कारण तिला मुंबईमध्ये तुम्हाला तर माहिती आहे, आज अंड्याची भाजी, आज मटनची भाजी, चिकनची भाजी, आज कोंबडीचं मटन, आज बोकडाचं मटन, आज मच्छी फ्राय, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते आज बॉम्बलाची भाजी, आज कसले ते सोडे वगैरे काय असतात, अरे ते झिंगे का काय असतात ते, कारण मी बरेच दिवस मुंबईला राहिलेली आहे.
एक एक. चिकन, मटन. बरोबर. सोडे नाही माहिती बाई कसले सोडे. झिंगे.
तर ते भाजी एक आपल्या दारात इकडे भाजीपालेवाले येतात ना, आपल्या गावी इकडे समजा भाजीवाले येते, तिकडे मच्छीवाले येते सकाळीच, मच्छी घ्या मच्छी. तसं मग ती इकडे आल्यानंतर आहे ना नॉनव्हेज तर शक्यतो खातच नाही, आपले वेगवेगळे साधे प्रकार बनवायचे.
चाललंय तयारी. इकडे पाऊस येतोय, पाऊस तर भयंकर चालला.
पावसाचं खूप वातावरण झालंय.
मम्मीचं बघा तुळशीचं. पाऊस झालाय चालू का, भयंकर पाऊस येतोय भयंकर. आभाळ तर येते, आभाळ तर लय आले.
आबाळ पाहिले का किती आले?
लय आभाळ आले.
भरपूर प्रमाणात आबाळ आले.
हा ना. उद्याच्याला.
मामाचं आणि प्रिशाचं चाललंय खेळणं.
हा, प्रिशाला आणि लई आली ना, लई सारखीच आजारी पडत असते.
बरोबर.
आता बरी जरा.
आता जरा
आणि मेन मुद्दा आहे ना, मूल जेव्हा आजारी असतं ते आईला सोडत नाही बरं का ताई.
बरोबर.
2 दिवस तुला सोडतच नव्हती.
लय परेशान केलं तिने.
आता थोडं
आता जरा ती खेळती आणि मला मोकळीक आहे.
हा, खेळती आता ती वेगळी. तर आपली भाजीचा.
तर भाकरी बनवायच्या. आणि बघ, मी आता जरा वेगळी हेअरस्टाईल केली आणि प्रांजल नुसती माझ्याकडे बघती जरा.
तुमची हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल माझी भाजी.
किचन मध्ये नको तुमची हेअरस्टाईल.
तर त्याला भाऊला चहा बनवायचा, तो आलाय आताच पावसात भिजून. तर त्याला ब्लॅक टी बनवणार आहे मी मस्तपैकी आणि देणार आहे प्यायला, कारण पावसाच्या वातावरणात. मम्मी, तू चटणी चटणी बनवणार होती ना?
चहा छान लागतो हा. हा, हावरीची चटणी बनवायची, हावरीची.
काही सोपीच आहे हावरी भाजायची. तुम्ही हावरी ना गुडघ्यांसाठी चांगली असते.
हा, हावरी आणि जवस, हावरी आणि जवस. हिची गुडघे दुखी झाली, मग आम्ही बरे येत आम्हाला. माझी अजून गुडघे दुखी, मला अजून गुडघे दुखीचा त्रास नाहीये.
माझा खुब्यामध्ये पण असं एवढं
खरंच नाही, मला गुडघे दुखीचा त्रास वगैरे असं काही नाही. मी अजून नाही, माझ्या आईला आमच्या गुडघे दुखीचा खूप त्रास होता, आईला आजार होता गुडघे दुखीचा. पण माझे जर अजून मुलींना गुडघे वगैरे काही दुखत नाही आहेत. मी स्वतःला एकदम फिटनेसमध्ये जाऊन ठेवले, कामाला जाते येते, त्याच्यामुळे माझा भरपूर व्यायाम चालू आहे.
बरोबर. आता माझंच गुडघे दुखी, काय इलाज आहे?
तुम्हाला काय गुडघे दुखी कशाला, आताच कशाला पाहिजे गुडघे दुखीनी?
रोज म्हणते तिकडे जायचंय.
हा? अरे तुम्ही आमच्या वया
असं थांब मम्मी, आता जरा क्लिअर दिसते.
आमच्या वयाच्या होतो तुम्ही किती म्हातारे, आम्ही बरे आहेत ना.
बरोबर. तर ह्या पुरीने किती पसारा केलाय घरामध्ये, पसारा चाललाय. पिक्चर लागलाय.
होय ताई?
हो.
मला वाटतं ती हिरवी साडी ना सुद्धा देऊ टाका.
कोणती ग साडी का?
हा. ती मागच्या वेळेस पण चांगली साडी नव्हती.
मग ती कुठे चांगली होती?
कोणती?
ती हिरवी.
काठपदर. हा?
हा.
का दुसरी?
चांगली आहे ना एखादी साडी.
हा? चांगली घरात.
हा, चांगली साडी द्यायची म्हटलं म्हणजे आमच्यासारख्या मुलींना तर चांगली असली तर घालता येते, कारण ती शिक्षक, शिक्षकांना कसं चांगली प्रोफेशनल साडी पाहिजे, छान वाटली पाहिजे. आणि तिच्या साड्या एकदम अशा कॉटन मधल्या आहेत, एकदम छान कॉटन मधल्या असतात त्याच्या साड्या.
कॉटन. आणि मग साडी दिली तर त्या हौशेने घातली तरी पाहिजे. नुसतं दिली म्हणजे दिली काय.
हा, काय काय दिली म्हणून ते देते तशीच.
मग ती साडी तुला, तुझ्याकून तिला, तिच्याकून तिला, तिच्याकून तिला, ती मिरवतच राहते.
तर चला, आता करतो स्वयंपाक.
छान, आता मसाला तयार झालाय ते आता.
आणि धपाट्याची रेसिपी पटकन दाखव आम्ही.
कलर आलाय आता मसाल्याला छान.
कलर आलाय, पाणी सुटलं एकदम छान.
हा, छान.
तेल सुटलं.
काळा मसाला म्हणलं त्याला कलर काळाच आला पाहिजे.
बरोबर.
चला आवरा मम्मी, आता काय पाहुणे काय यायची कॅन्सल झाली.
हा. पाहुणे कॅन्सल झाले पण पावसामुळं मी म्हणलं नको येऊ.
पाहुणे म्हणजे आपलेच माणसं आहे.
कोणचे पाहुणे पावसाचं वातावरण असलं येऊस आपल्याला काळजी वाटते जीवाला. वारं वावदानाच्या उगाच.
बरं, चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्हाला तुम्हाला लवकर द्यायचं आहे गुड न्यूज, पण ते कसं
अरे नको बाबा, ते गुड न्यूजची कमेंट येऊ राहिल्यात मला.
द्यायचंय कमेंटचं नाही, पण काय
एक तर मी व्हिडिओ मध्ये बोलायला लागले का त्यांना वाटतं मावशी बोलती का काय चाललंय तिचं.
ते काय नाही, पण ते कसं आहे करायचंय सर्व तयारी करायची, पण आपल्याला पावसामुळे कुठे जाताच आहे ना गावामध्ये, त्याच्यामुळे सगळं राहिलेलं आहे welcome वगैरे.
हा ना.
पण सगळी गुड न्यूज घरात <laughs> आलेली. पण सध्या कसं welcome जरा चांगलं झालं पाहिजे, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ येत नाही.
हा ना.
करते आता, बघू 1-2 दिवसात होऊन जाईल, नाही का ना मी?
हा.
तुम्ही पण त्याची वाट बघताय, मी पण व्हिडिओसाठी व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी उत्सुकता आहे, पण तेवढीच मला व्हिडिओ पोस्ट करण्यामध्ये पण उत्सुकता आहे,
तुम्हाला जेवढी उत्सुकता आहे तेवढी व्हिडिओ पोस्ट करण्यामागं पण ना आम्हाला बी तेवढीच उत्सुकता आहे.
उत्सुकता आहे. पण कसं आहे सध्या टायमिंग हे होय नाही आणि मला बाहेर जाता ये नाही, कारण की पावसामुळं असं वातावरण चाललंय. तर जाऊ दे, लवकर 1-2 दिवसात लवकरच पोस्ट करू, आहे का ना मम्मी?
हा हा, चालेल.
उद्या किंवा परवा नक्कीच, किंवा प्रॉमिस.
नक्की प्रॉमिस. प्रॉमिस तुम्हाला मुलींना प्रॉमिस.
तर चला बाय बाय. मम्मीचं प्रॉमिस सल्ला खोपी.
हा प्रॉमिस.
Bye bye. अगं मग तू किती वेळचं म्हणतो चहा बनव,
अरे कसं किती चहा पिशील आधी तू?
कर ना चहा चल ना. अरे थोडं
त्याची दाढ दुखती, तो बोलतोय आता दाढ.
दाढ दुखते माझ्या
साखर कमी टाक भाऊ.
पण चहा कर.
चहा कर, तलब होते भाऊ. कामावून आल्यावर कसं फ्रेश वाटतं चहा प्यायला.
लय तलब दाबा थोडी ती. पण आता इकडं भाजी आहे.
म्हणून सर
आता मी माझ्या दोन हातात जेवढे होते, पण दादाची एकदा घाई निघली की निघली.
बनवलंय, काही नाही बनव, जेवण नंतर करू.
बनव त्याला बिस्किट खा, पावसाळ्यात आता खायचे.
त्याला चहा बिस्किट खायचे.
मला पण मम्मी तसंच होतंय, दिवसभर काय खाऊ काय खाऊ.
आणि घरी असलं तसंच होतं. दादा रविवारी घरी असलं तुम्हाला सांगते इतका पसारा करतो. त्याला मेन म्हणजे खिचडी बनवायची ती, तर खिचडी बनवत असतो.
मम्मी कुरकुरे हे ते चिप हे तळ ना मम्मी,
हा
ए आता कुरड्या तळ मम्मी, आता कुरड्या.
बघा आता कुरड्या तळा बघा.
कुरड्या तळायची कुरडे.
कोरड्या तळ.
यावेळेस भरपूर कुरड्या केल्या, दोन पायल्या त्या
डब्यात काय
आणि तू मला देणार आहे ना मम्मी?
दोन. आ तुला घेऊन जा, तुझ्या वाट्याची एक पायली आणि मला एक पायली केली. फक्त तांदळाचे पापड मला काही करता नाही आले, वातावरणच बदललं ना.
बरं जाऊ दे, पण बरं जाऊ दे, त्याला चहा बनव.
आपल्याला हे करायचे, गुलाबजामुन बनवायचे.
हा
गुलाबजामुन उद्या आण मम्मी खावा.
गुलाबजामुन
खवा आणायचं, उद्या बनवू.
तिकडे मग तुला चहा पोरा चहा करावं लागेल.
कर पोराच दूधवाल्या नाही ना, दूध नाही.
ते येतात 9 वाजता, परत जेवायच्या टायमिंगला बसायला येते ते.
रोज अशा टायमाला पाऊस येऊ राहिलाय.
हा.
आज म्हणलं आज पाऊस नाही येणार.